स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालाय, पण त्याचवेळी नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी निवडणूक आयोगानं एका दिवसाची मुदतवाढ दिली आहे. दोन डिसेंबरला नगरपालिका निवडणुकीचं मतदान आहे. नव्या निर्णयानुसार आता एक डिसेंबरला रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करता येईल. दुसरीकडे मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी दोन डिसेंबरला शासनानं सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास आधी जाहीर प्रचार थांबतो अशी आजवरची पद्धत आहे. पण सध्या रणधुमाळी सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकांसाठी निवडणूक आयोगानं या नियमात बदल केला आहे. दोन डिसेंबरला राज्यात नगरपालिका निवडणुकीचं मतदान आहे, पण मतदानाच्या आदल्या रात्रीपर्यंत म्हणजे एक डिसेंबरला रात्री दहा वाजेपर्यंत सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षांना प्रचार करता येईल. मुळात सध्याच्या निवडणुकीत प्रचारासाठी उमेदवारांना फारच कमी दिवस मिळाले आहेत. सव्वीस नोव्हेंबरला चिन्ह वाटप झालं आणि दोन डिसेंबरला मतदान होत आहे, म्हणजे अक्षरशः एका आठवड्याचा कालावधी प्रचारासाठी मिळाला आहे. त्यामुळं निवडणूक आयोगानं मतदानाच्या आदल्या रात्रीपर्यंत प्रचार करण्याची परवानगी दिल्यानं राजकीय पक्ष आणि उमेदवारांना दिलासा मिळालाय. पण त्याचवेळी मतदानाच्या आधीची जोडणी किंवा गल्ली पॅक करण्यासाठी करावं लागणारं वाटप याला मात्र खूपच कमी वेळ मिळणार आहे. दुसरीकडे नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली आहे. या निवडणुकीसाठी एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर इतके मतदार असून राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबरला मतदान होईल आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होईल.